2024मध्ये जितकी लग्न झाली तितके डिवोर्ससुद्धा झाल्याचं दिसायला मिळतंय. यामध्ये अभिनय क्षेत्रामध्ये अनेक अभिनेत्री आहेत की ज्यांनी डिवोर्स घेतले, पण खरंच डिवोर्स नंतर या अभिनेत्रींचा स्टाईल आणि लुक बदललेला दिसतो. यामध्ये पहिल्या क्रमांकाचं नाव येतं ते म्हणजे नताशा स्टॅनकोविक. तिने हार्दिक पांड्यापासून घटस्फोट घेतला आणि त्यानंतर तिचे अनेक किलर लुक आपल्याला पाहायला मिळाले. अगदी बिकनीसह त्याचबरोबर क्रोशेट व्हाईट ड्रेससुद्धा तिने परिधान केला. यामध्ये चष्मा, त्याचबरोबर वेगवेगळे ड्रेस, वेगवेगळ्या ज्वेलरीमध्ये नताशाचा आपल्याला लुक पाहायला मिळतो. यानंतर नाव येतं उर्मिला मातोंडकर. उर्मिला मातोंडकरला आताही पाहिलं तरी ती 50 वर्षांची आहे असं अजिबात वाटत नाही. आपण बघितलं तर सौंदर्य खुलवणारे अनेक ड्रेस, त्याचबरोबर तिचे अनेक व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतात. सध्या उर्मिला मातोंडकर तिच्या जुन्या गाण्यांवर डान्स करताना सुद्धा दिसते आणि तिच्या सोशल मीडियावर तिचे रील्स व्हायरल होताना दिसतात. ऐश्वर्या रजनीकांत, साऊथचा सुपरस्टार धनुषची माजी पत्नी म्हणजेच ऐश्वर्या, जी रजनीकांतची मुलगी आहे, तिचं सौंदर्याला तोड नाही. त्याचबरोबर सिल्कच्या साडीमध्ये आणि मरून लिप्स आणि बिंदी स्टाईलने सुद्धा तिने अक्षरशः प्रेक्षकांना मोहून सोडलं होतं. आता बघायला गेलं तर ऐश्वर्या रजनीकांत ही साधंच राहणीमान ठेवत असली तरी डिवोर्स नंतर तिचा सोशल मीडिया जास्त ॲक्टिव्ह झालाय. यानंतर नाव येतं isha deol. एकीकडे isha deol ही हेमा मालिनीची मुलगी आहे, त्यामुळे सौंदर्यात तर कसर अजिबातच नाही, पण लग्नाच्या 11 वर्षानंतर ती भरत तख्तानीपासून वेगळी झाली. ईशा देओलने घटस्फोट घेतल्यानंतर तिचं सोशल मीडिया आपण पाहिलं तर ती जास्तीत जास्त ॲक्टिव्ह राहते. सानिया मिर्झा सुद्धा त्यापैकी एक नाव आहे. शोएब मलिकपासून घटस्फोट घेतलेली सानिया मिर्झा वेगवेगळ्या ड्रेस आणि वेगवेगळ्या व्हिडिओजमधून आपल्याला दिसते. यामध्ये सर्वात चर्चेत नाव असतं ते म्हणजे malaika arora हिचं. अरबाज खानपासून घटस्फोट घेतल्यानंतर मलायका आणि अर्जुन कपूर यांच्या नात्याची सुद्धा बरीच चर्चा झाली. आता त्यांचंही ब्रेकअप झाला आहे, म्हणून malaika arora कुठेच दुःखी किंवा कुठेच नर्वस दिसत नाही. मलायका नेहमी तिच्या स्टाईलसाठी आणि त्याचबरोबर तिच्या व्यक्तिमत्वासाठी ओळखली जाते. ज्या पद्धतीने ती स्वतःला ठेवते ती अनेकांचे इन्स्पिरेशन सुद्धा आहे. तुम्हाला या पूर्ण स्टोरीमध्ये कोणती अभिनेत्री सर्वात जास्त आवडली नक्की कळवा. त्याचबरोबर याच प्रकारच्या इंटरेस्टिंग स्टोरीज ऐकण्यासाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.